नमस्कार, मी मनुश्री पाटील. Shreshth Maharashtra मध्ये आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्राचा एकतीसावा मुख्यमंत्री म्हणून कोण नेमकं शपथ घेणार. महायुतीला दोनशे छत्तीस जागा मिळालेल्या आहेत, घवघवीत यश महायुतीला मिळालंय. एकशे बत्तीस जागा एकट्या भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री असणार हे जवळजवळ निश्चित झालं असलं तरी देखील शिंदेंच्या शिवसेनेनं दावा अजूनही सोडलेला नाही आहे. त्यामुळे उत्सुकता अधिकच ताणली गेलेली आहे. आणि एकीकडे आपण बघतो देवेंद्र फडणवीस यांचं नाव समोर येत असताना इतरही भारतीय जनता पक्षातली नावं चर्चेत आहेत. त्यामुळे आपण नेमकं कोणाचं पारडं जड आहे आणि नेमकं महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार ह्याबद्दल उत्सुकता ताणली गेलेली आहे. अजिंक्य आपल्या बरोबर आहे. अजिंक्य, खूपच उत्सुकता आहे नेमकं कोण मुख्यमंत्री होणार. एक तर आहे महायुतीचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे त्यातल्या, आणि भारतीय जनता पक्षाने जे घवघवीत यश मिळालं, एकशे बत्तीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्यात, त्यांचं पारडं जड आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस यांचं नाव जवळजवळ निश्चित आहे म्हटलं तर तरी अजूनही देवेंद्र फडणवीसच होणार का हे अजून ठामपणे कोणी सांगत नाहीये.
नाही, तीच मला वाटतं खरी गंमत आहे. म्हणजे जे मागच्या काही वर्षात जे महाराष्ट्राचं राजकारण बदललं आहे आणि जे ट्विस्ट अँड टर्न्स आपण बघत आलो आहे आणि जे आडाखे बांधण्याचा आणि विश्लेषकांचं एक म्हणण्याचा एक ठाम की हेच होणार, असंच होणार, हे जे सगळे सांगत होते ते मागच्या पाच वर्षामध्ये सगळं धुळीस मिळालेलं आहे. त्यामुळे आत्तासुद्धा म्हणजे ज्या घडामोडी घडतायत, बा महायुतीचे नेते काल दिल्लीत गेले, अमित शहांशी भेटले, तिथं त्यांच्या चर्चा झाल्या, इथं बैठका झाल्या, आतून अजून उद्या परवासुद्धा बैठका होणार आहेत, सगळ्या होत आहेत. देवेंद्र फडणवीसांचं नाव पहिल्यापासून चर्चेत आहे, पण देवेंद्र फडणवीसच होतील का हा प्रश्न अजूनही कायम आहे. म्हणजे शेवटच्या क्षणी काही वेगळा ट्विस्ट येईल, नवीन नाव चर्चेत येईल अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं सध्या पारडं जड आहे, त्यांचा क्लेम आहे आणि त्यांची म्हणजे आत्ताची जी परिस्थिती आहे त्यानुसार देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील महाराष्ट्राचे असं बोललं.
पारडं जड आहे म्हणाले, पण मग जाहीर का नाही करत आहे? जवळजवळ निश्चित आहे, चित्र सुद्धा स्पष्ट आहे की भारतीय जनता पक्षाचं होणार, देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात जास्त क्लेम आहे, पण आजही अजूनही जाहीर होत नाही. मला वाटतं तेवीस तारखेनंतर आज एकोणतीस तारीख आली. खरं तर खूप सोपं होतं, स्पष्ट बहुमत होतं, पण मुख्यमंत्री कोण ठरत नाहीये.
तेच मला वाटतं की अनेक कारणं याच्यामध्ये आहेत. एकनाथ शिंदे ह्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की महायुतीचे नेते अमित शहा आणि देवे मोदी जे जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असं त्यांनी सांगितलं आणि आपलं अंग काढून घेतलं. पण तरीसुद्धा एकनाथ शिंदेंची बॉडी लँग्वेज, त्यांचं एकंदरीत वागणं बोलणं, कालच्या बैठकीनंतरचे जे काही फोटो आले आणि त्यानंतर जे काही प्रतिक्रिया आल्या, दावा सोडलेला नाही असं ने त्यांचे शिवसेनेचे नेते सुद्धा सांगतायत की आम्ही निर्णय सोपवलाय, आम्ही दावा नाही सोडलेला.
त्यांनी दावा सोडलेला नाही असं दिसतंय. बरोबर,
निर्णय तो जे निर्णय घेतील ते मान्य आहे. त्यांनी जर निर्णय दिला की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री तर तो आम्हाला मान्य आहे, पण आम्ही दावा सोडलेला नाही. तर हे काय म्हणतात वाक्यांमध्ये फसवणं आणि याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. दावा कोणी सोडायला तयार नाही आहे. आणि दुसरं महत्त्वाचं की ज्या पद्धतीचं राजकारण मागच्या काही वर्षात भाजपमध्ये बघायला मिळालं आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना देवेंद्र फडणवीसांनी त्यांची त्यांची एक वेगळी फळी भाजपमध्ये तयार केली, त्यांचं नेतं त्यांचे नेते त्यांच्या पद्धतीनं नेतृत्व तयार केलं, अनेक जणांना त्यांनी ताकद दिली आणि एक टीम देवेंद्र दोन हजार चौदापासून भाजपमध्ये आपण बघितलं की मागच्या दहा वर्षात एक वेगळी वेगळी पॅरलल अजिबात नाही.
आणि हे वेगळेच चेहरे होते, हे नेहमीचे समोर येणारे चेहरे नव्हते ते.
म्हणजे जे जुनं भाजप होतं, म्हणजे जे आता ठाकरे आणि संजय राऊत जे म्हणतात की आम्ही ज्यांच्यासोबत युतीत होतो ते भाजप वेगळं आहे आणि दोन हजार चौदा नंतर भाजप वेगळं झालेलं आहे किंवा हे नवीन भाजप आहे, तर हे नवीन भाजप महाराष्ट्रासाठी काय, तर ते टीम देवेंद्र आहे.
हो,
देवेंद्र फडणवीसांनी दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या मर्जीतले आपल्या सोयीचे नेते तयार केले, त्यांना ताकद दिली, त्यांना शक्य होतं तिथे निवडून आणलं, ज्यांना शक्य नव्हतं त्यांना परिषदेवर घेतलं, त्यांना महत्त्वाची पदं दिली, खाती दिली आणि एक आपला जबरदस्त होल्ड महाराष्ट्राच्या भाजपवर त्यांनी तयार केला. आणि त्याचाच परिणाम म्हणून दोन हजार एकोणीसला भाजपचे एकशे पाच आले आणि आज आपण बघितलं की एकशे बत्तीस आलेले आहेत. तर हा जो होल्ड आहे भाजप, म्हणजे जरीही केंद्रातल्या कुठल्या नेतृत्वाला वाटलं की फडणवीसांना डावलावं किंवा नागपूरला किंवा आणखी कुठल्या संघाला एक एक हां एक मतप्रवाह आहे की फडणवीस सध्या नकोत, पण त्यांना डावलणं शक्य होत नाही आहे कारण त्यांचा पक्षावर आणि तिथल्या नेत्यांवर प्रचंड होल्ड आहे.
माणसाला बसवावं कोणाला. निश्चितपणे या सगळ्यामध्ये बघू शकतो की जर देवेंद्र फडणवीस नसतील, कारण देवेंद्र फडणवीस एक ब्राह्मण चेहरा म्हणून सुद्धा समोर येतो, पण दुसरीकडे असाही मतप्रवाह आहे की मराठा कोणतरी बसवावा अशी सुद्धा चर्चा सुरू झाली.
अशी चर्चा झाली, तशी बैठकही झाली.
एक्झॅक्टली.
देव विनोद तावडे आणि अमित शहांमध्ये मला वाटतं परवा दिवशी अशी बैठक झाली.
मग आग्रह आहे कुठेतरी की महाराष्ट्राला एक मराठा चेहरा मिळावा असा सुद्धा भारतीय जनता पक्षात एक मतप्रवाह आहे आणि त्यामुळे सुद्धा कुठेतरी विलंब होत असेल.
मतप्रवाह मतप्रवाह आहे, पण त्यांच्या बैठकीचाच म्हणजे तो बैठकीची मुद्दाच तो होता की भाजपनं मराठा चेहरा देणं किती गरजेचं आहे आणि तो नाही दिला तर काय प्रकारचं नुकसान होऊ शकतं. आपण बघितलं की मागच्या एक ते दीड वर्षामध्ये ज्या प्रकारचं सामाजिक ढवळाढवळ महाराष्ट्राच्या राजकारणात झालेली आहे, मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं, मनोज जरांगे पाटलांनी अक्षरशः अख्खा राज्य ढवळून काढलं, पिंजून काढलं, एक मात वातावरण तयार झालं होतं. आणि त्याच्यानंतर त्या त्याचा जो एक सामाजिक परिणाम झाला की ओबीसींमधली अस्वस्थता तयार झाली, मग ओबीसींचे नेते समोर आले आणि मग हे ओबीसी मराठा जे राजकारण घडलं त्याचा परिणाम विधानसभेच्या निकालात आपल्याला दिसला. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आणि या सगळ्याचं विलन म्हणून देवेंद्र फडणवीसांना पाहिलं गेलं. जरी ते हे जर मुख्यमंत्री नव्हते पण तरीसुद्धा देवेंद्र फडणवीस ह्या सगळ्या प्रकरणाचे विलन आहेत असं टार्गेट झालं.
टार्गेट प्रत्येक वेळी होते. बरोबर.
त्यामुळे आता फडणवीसांना पुढे करणं मुख्यमंत्री म्हणून हे कुठेतरी भाजपला डॅमेज करू शकतं का? तिथं फडणवीसांच्या ऐवजी मराठा चेहरा दिला तर ते बरं राहू शकतं का? अशा अनुषंगानं एक चर्चा झाल्याची किंवा बैठक झाल्याची बातमी आहे, माहिती आहे, पण त्याचा परिणाम कितपत होऊ शकेल हा सुद्धा मुद्दा आहे. कारण भाजपकडे त्या पद्धतीचा संपूर्ण महाराष्ट्राला व्यापेल, संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकेल आणि सगळ्या मित्रपक्षांना म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन चालेल असा मराठा चेहरा पूर्ण ताकदीचा सध्या मुख्यमंत्री पदासाठी तरी दिसत नाही.
बरोबर, तेवढा नाही. आणि एक तू महत्वाचं बोललास की देवेंद्र फडणवीसांना डावलणं तेवढं सोपं नाही आहे आणि दुसरा चेहरा बसवणं पण सुद्धा तेवढं सोपं नाही, कारण देवेंद्र फडणवीसनी करून दाखवलं जे आपण म्हणू शकतो की पुन्हा आपण बघतो की एकीकडे शिवसेनेनं म्हणजे उद्धव ठाकरे यांनी त्यांना वगळून स्थापन केला, पुन्हा महा महाविकास आघाडी स्थापन केली आणि त्यानंतर सरकार बनलं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा जे काही जे झालं ते सगळ्यांनाच माहिती आहे. आणि ह्या सगळ्यामधनं यामध्ये सर्वात जास्त विलन ठरले होते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि त्यातूनही एकशे बत्तीस जागा त्यांनी मिळवल्या. म्हणजे हे देवेंद्र फडणवीस यांचंच एक प्रकारे यश आहे असं म्हणायला पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं लावून दिलं, जिद्द ठेवली, हार मानली नाही, हे सुद्धा तेवढंच मान्य करायला पाहिजे आणि त्याचा सुद्धा ही परिणिती आपल्याला बघायला मिळते.
म्हणून तर त्यांना डावलणं शक्य होत नाही आहे. फडणवीसांचा पहिला क्लेम जेव्हा भाजप सत्तेत येतं आहे तेव्हा पहिला क्लेम फडणवीसांचा असण्याचं कारणच ते आहे.
बरोबर,
आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा भाजप सगळ्यात मोठा पक्ष समोर विधानसभेत म्हणून समोर आला, एकशे पाच जागा होत्या आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की देवेंद्र फडणवीसांचा पाच वर्षांचा टेन्युअर संपला होता आणि पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपची युती सत्तेत येईल आणि फडणवीस मुख्यमंत्री होतील.
हो,
निवडणूक ही फक्त औपचारिकता राहिली होती, ती सगळी यंत्रणा सेट होती, पण हातातोंडाशी आलेला घास गेला.
औपचारिक म्हणजे हातातोंडाशी आलेला घास गेलेला,
उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन केलं आणि भाजप बाजूला झालं. त्याच्यानंतरचे जे दोन अडीच वर्ष गेली त्यानंतर भाजप सतत प्रयत्न करत राहिली पण त्यांना यश आलं नाही. त्याच्यानंतर जेव्हा एकनाथ शिंदे पुन्हा भाजपसोबत आले, सरकार स्थापनेची वेळ आली, तेव्हासुद्धा भाजपच्या एकशे पाच आमदारांसकट संपूर्ण राज्यातल्या केडरला हे वाटत होतं की आता आपला मुख्यमंत्री होईल, तेव्हासुद्धा तो मुख्यमंत्री झाला नाही. म्हणजे तेव्हाही त्यांचा पहिला क्लेम जो होता तो तिथे ती संधी पुन्हा हुकली. त्यामुळे पाच वर्ष झालं सगळ्यात मुख्य काय म्हणतात सगळ्यात मोठा पक्ष असूनही पाच वर्ष झालं एकोणीसलाही भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकला नाही आणि आज ती परिस्थिती आहे. आताही ही चलबिचल होते.
म्हणजे मुख्यमंत्री पदावरनं पुन्हा उपमुख्यमंत्री होणं हे सुद्धा त्यांनी पचवलं खरं तर म्हणायला पाहिजे.
त्यामुळे फडणवीस पचवलं म्हणजे त्यात अडीच वर्षाचा गॅप होता, जे शिंदेच्या बाबतीत नाही आहे.
कारण हो इमिजिएट आहे,
शिंदे हे आता ते इमिजिएट आहेत, फडणवीसांच्या बाबतीत ते विरोधी पक्षनेते होते आणि त्याच्यात दोन ते अडीच वर्षाचा गॅप होता, त्यामुळे त्यांना ते पचवावं लागलं. आणि दुसरं, त्यांनी ते स्वतःहून घेतलेलं नव्हतं.
नव्हतं
त्यांनी सांगितलं होतं की मी सरकारमध्ये राहणार नाही, मी सरकारच्या बाहेरून हे सगळं बघ.
डिक्लेअर केलं. नेक्स्ट पुढच्याच मोमेंटला मला वाटतं ते उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली, घ्यायला लागलं.
शपथ घेतली म्हणजे त्यांना घ्यायला लावली. केंद्रातून जे पी नड्डांनी स्पष्टपणे सांगितलं की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्याशी चर्चा केली नसेल असेल नसेल तो भाग नाही. त्यांनी थेट बाईट दिला आणि देवेंद्र फडणवीसांना मीडियाच्या थ्रू ती ऑर्डर गेली की तुम्हाला ते घ्यायचं आहे आणि अमित शहानी ट्विट केलं, म्हणून ते प पत्रकार परिषदेनंतर जेव्हा शपथविधी झाला तेव्हा त्यांना ती शपथ घ्यावी लागली.
बरोबर.
देवेंद्र फडणवीसांची इच्छा नव्हती उपमुख्यमंत्रीपद स्वीकारायची, पण केंद्रीय नेतृत्वाने सांगितलं म्हणून त्यांना ते घ्यावं लागलं आणि पुढचे दोन अडीच वर्ष त्यांनी ते काढलेली आहेत. आत्ता हा सगळी ही जी परिस्थिती तयार झालेली आहे, जो विलंब लागतोय किंवा ज्या चर्चा होत आहेत त्यात एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहेत असेही होते, तर ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त भाजपचे कार्यकर्ते कुठेतरी अस्वस्थ आहेत.
बरोबर.
त्याचं कारण की त्यांना वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी खरंच ह्या पक्षासाठी काहीतरी केलेलं आहे, त्यांना ते मिळायला हवं.
आकडे सांगतायत तसं बघायला गेलं, बरोबर आहे.
आकडे सांगते सगळ्या गोष्टीत, पण त्यांना ते मिळेल का नाही ही धाकधूकसुद्धा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
बरोबर आहे.
आणि याच्यामध्ये टीम देवेंद्र हा एक खूप मोठा फॅक्टर ठरणार आहे. कारण जेव्हा दोन हजार जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हासुद्धा जेव्हा ऐनवेळेस एक फडणवीसांनी एकनाथ शिंदेचं नाव जाहीर केलं आणि राजभवनामध्ये जो शपथविधी पार पडला तेव्हासुद्धा भाजपच्या अनेक आमदारांनी केंद्रीय नेतृत्वाच्या विरोधामध्ये उघड भूमिका घेतली अशी नाराजी व्यक्त घेतली केली होती, अशी बातमी आली होती.
हो हो हो. नाराजी व्यक्त केली होती.
त्यामुळे ही सुद्धा पार्श्वभूमी या गोष्टीसाठी आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस कच खातील असं मला वाटत नाही. त्यांनी पूर्ण ताकद लावलेली आहे आणि मुख्यमंत्री पदासाठी जे जे शक करता येणं शक्य होईल, प्रबळ दावेदार आहेत शंभर टक्के आहे, पण फक्त एका समाजाचा विरोध आहे म्हणून देवेंद्र फडणवीसांना बाजूला करणं आणि दुसरा नेतृत्व तिथं देणं हे भाजपला सुद्धा मला वाटतं जड जाईल.
आणि ते प्रबळ दावेदार सुद्धा आहेत. म्हणजे जे काही चित्र दिसते महाराष्ट्रामध्ये ते प्रबळ दावेदार आहेत एकदम. निश्चित. पण या सगळ्यामध्ये जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी आले पुन्हा एकदा तर त्यांच्यापुढे नेमकी कशा प्रकारची आव्हानं असतील? कारण त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती दोन हजार चौदाची आणि आता परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. त्यामुळे नेमकी कशा प्रकारचे आव्हान असेल? कारण एक सपोज पुन्हा एकदा मनोज जरांगे उपोषणाच्या तयारीत आहे, ओबीसी एकीकडे उपोषणाच्या तयारीत आहेत, दुसरीकडे वेगवेगळी आव्हानं राज्यामध्ये आहेत तयार झालेली आहेत, म्हणजे शिंदेचे गट आहे, अजितदादा पवार आहेत, कशा प्रकारे आव्हानं असतील? कारण यावेळी वेगळं चित्र बघायला मिळेल आपल्याला.
महायुतीमधल्या पक्षांशी जुळवून घेणं हे मला वाटतं फडणवीसांसाठी फार मोठं आव्हान नसेल, कारण अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं अंडरस्टँडिंग खूप चांगलं आहे. म्हणजे दोन हजार चौदाच्या आधी जेव्हा हे मुख्यमंत्री नव्हते आणि नंतर त्यावेळेस त्यांनी जे काही आरोप केले असेल अजितदादांवर तो नं तो आधीचा भाग झाला, पण जेव्हापासून फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यांनी
म्हणजे वाटतं पहाटेच्या शपथविधीपासून आपण म्हणा म्हटलं तरी
नाही नाही त्याच्या आधी झालेलं आहे. दोन हजार चौदाला जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, तेव्हापासून ह्या दोन्ही नेत्यांचं अंडरस्टँडिंग उत्तम आहे.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर जे अजित पवार सातत्याने दावा करत असतात की दोन हजार चौदामध्ये सुद्धा एक बैठक झाली, एकोणीसमध्ये पण आम्ही बोललो, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे दोघंजण होते, त्यामुळे त्यांचं अंडरस्टँडिंग उत्तम आहे.
फडणवीस एकत्र होता, बरोबर,
अजित पवारांकडून फडणवीसांना काही त्रास होईल किंवा काही धोका होईल अशातला काही भाग नाही. मुद्दा आहे की एकनाथ शिंदेंशी कसं ते जुळवून घेऊ घेतील.
जुळून घेतात.
एकनाथ शिंदेंची महत्त्वाकांक्षा महत्त्वाकांक्षा आजही मुख्यमंत्री पदासाठी आहे. त्यांना केंद्रात मंत्रिपद देण्याची चर्चा आहे, इथे काहीतरी वाढीव खाती किंवा राज्यपाल किंवा आणखी काही अशा गोष्टी चालू आहेत, पण तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये ती कुठेतरी खदखद असेल तर ह्या
आणि त्यांच्याच नाही तर शिवसेना त्यांच्याबरोबर आलेल्या सगळ्यांच्या मनामध्ये कुठेतरी अपेक्षा आहेच तशी, आणि ती उघडही होते वारंवार आपण बघतो.
सगळ्यांचीच आहे आहे त्यामुळे त्या त्या मंडळींशी जुळवून घेणं कदाचित थोडंसं फडणवीसांना जड जाऊ शकतं, पण फडणवीस तेवढे मुरब्बी नेते आहेत की ते व्यवस्थित जुळवून घेतील.
पण आणि आकडे पण एकंदर बघता जर एकशे बत्तीसचा आकडा असेल आणि ह्यांचा जर अठ्ठावन्नचा आकडा असेल शिवसेनेचा तर तितकंसं जड जाणार नाहीत, कारण ते स्ट्रॉंग आहेत. म्हणजे उद्या जरी शिवसेनेने काय केलं तरी भारतीय जनता पक्ष स्ट्रॉंग आहे, त्यांना तसंही करूच शकत नाहीत ते, कारण त्यांच्याकडे तो हेच नाहीये करण्यासारखे आपण बघतो ते दावेदारच नाही किंवा प्रबल नाहीये.
नाही, ते ते काय
पण दुसरीकडे ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे तयार होतील का, हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे.
एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं त्यांनी असं म्हणून त्यांच्या नेत्यांनीच त्यांना मागणी केलेली आहे आणि ती समोर आलेली आहे. दुसरी गोष्ट की मी जसं आत्ता म्हणालो की एकनाथ शिंदे हे इमिजिएट मुख्यमंत्री ते उपमुख्यमंत्री होत आहेत, त्यामुळे ते त्यांना स्वीकारणं थोडंसं जड जात आहे.
बरोबर,
त्यासाठी म्हणून हा सगळा विलंब आणि मग वाढीव खाती, मग गृहमंत्रीपदाची मागणी,
एक्झॅक्ट मी हाच मुद्दा करणार होते, जे गृहमंत्री पद आहे मग महत्वाच्या खात्यांवर त्यांचे जे काही डायलॉग सुरू आहेत सध्या, मग गृहमंत्री पद मग ह्या सगळ्यामध्ये जर एकनाथ शिंदेंना नाराज तर करणार नाहीत असं सध्या तरी दिसतंय भारतीय जनता पक्ष, मग गृहमंत्री पदाचा क्लेम देवेंद्र फडणवीस सोडतील का, कारण कायमच त्यांनी गृहमंत्री पद आपल्याकडे ठेवलेलं आहे.
त्यांचा तो क्लेम तो वाढतोय. शक्यच नाही, सोडणारच नाही आहेत, ते होणारच नाही. त्यामुळे ती नाराजी काही काळापुरती असेल. आता रविवारी परत त्यांची बैठक होते, त्यात ते सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील आणि केंद्रातलं मंत्रिपद म्हणजे शिंदेंना आणि अजितदादांना दोन्ही पक्षांना केंद्रात मंत्रिपद जवळपास निश्चित आहे, खाती आता ठरतील.
बैठक
आणि इथलं सुद्धा जवळपास जे संख्याबळ आहे त्यानुसार अजित पवारांना नऊ ते दहा कॅबिनेट आणि राज्य, एकनाथ शिंदेंना दहा ते बारा कॅबिनेट आणि राज्य, आणि भाजपकडे वीस ते बावीस अशा पद्धतीचं ते मंत्रिमंडळ असेल.
हो, पण या सगळ्यामध्ये आता एकनाथ शिंदे जर उपमुख्यमंत्रीपद नसतील तर त्यांच्याच कोणत्या तरी पक्षातील माणसांना, मग याच्यामध्ये आज आपण चर्चा करत होतो त्यामुळे दादा भुसेंचं सुद्धा नाव येत आहे, शंभूराज देसाई यांचं सुद्धा नाव येत आहे, किंवा कुठचा मराठा चेहरा सुद्धा नाव येत आहे, असं होऊ शकतं का मग?
निश्चितपणे होऊ शकतं. जर त्याची एक दोन तीन कारणं असू शकतात. एक तर एकनाथ शिंदेंनी लगेच डिमोशन स्वीकारणं याच्यापेक्षा
किंवा कार्यकर्त्यांना सुद्धा ते पचनी पडणं हे सुद्धा गोष्ट आहे ना यामध्ये.
ते त्याच्यापेक्षा एखाद्या सहकार्याला उपमुख्यमंत्रीपद देणं आणि हे सांगणं की मला खुर्चीचा, सत्तेचा, पदाचा मोह नाही,
मी लाडका भाऊ,
मी लाडका भाऊ आहे, मी बाजूला आहे, हा माझा उपमुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल किंवा ह्याला उपमुख्यमंत्रीपद द्यावं असंही एकनाथ शिंदे सांगू शकतात. यातून उद्धव ठाकरेंना एक प्रकारे टोला असेल की सगळी पदं मी माझ्याकडे घेत नाही, मी माझ्या सहकाऱ्यांना महत्त्वाची पदं देतो, त्यांना जशी वेळ येईल तसं मी त्यांना ताकद देत असतो.
हो
तर ही सुद्धा खेळी एकनाथ शिंदे करू शकतात. त्यांच्याकडे त्यांचं नगरविकास खातं आहे जे गेली अनेक वर्ष म्हणजे दो फडणवीसांच्या सरकारपासून त्यांच्याकडे आहे, त्यामुळे ते व्यवस्थितपणे त्यांचं त्यांचं असेल.
हो बरोबर
उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यापेक्षा आणि लागलीच डिमोशन घेण्यापेक्षा एखाद्या सहकार्याला ताकद देतील, त्यांना पद देतील आणि सांगतील की मला पदाचा मोह नाही, मी माझ्या लाडक्या बहिणींचा सख्खा लाडका भाऊ आहे आणि मला त्याची गरज नाही. ते असंही ते होऊ शकेल.
बरं, लार्जर दॅन इमेज करण्यासाठी ते प्रयत्न करतील, पण त्याचबरोबर आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस यांचं नाव चर्चेत आहे. अर्थातच ते प्रबळ दावेदार सुद्धा आहेत, पण देवेंद्र फडणवीस नसतील तर काही ना असे चेहरे आहेत का भारतीय जनता पक्षामध्ये किंवा असे कोणाची नावं समोर येत आहेत का? मग
नावं अनेकांची समोर येत आहेत, पण त्या नावांमध्ये तेवढी ताकद आहे का हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. कारण भाजपला आता पाच वर्षानंतर सरकार होतं आहे, सत्तेत असेल, ज्या म्हणजे मुख्यमंत्री म्हणून ते स स सरकारमध्ये असतील, त्यामुळे त्यांना आता कुठल्याही पद्धतीनं ही सत्ता गमवायची नाही आहे.
बरोबर,
एकशे बत्तीस आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत. थोडक्यात गाडी हुकले, अजून एक पंधरा एक आले असते तर मग बाकी ह्या सगळ्या गोष्टींची गरजच पडली नसती, पण आता ती परिस्थिती नाही आहे.
गरजही नसेल.
त्यामुळे आता पाच वर्षात आणि भाजप किंवा राष्ट्रसंघ ह्यांचं विचार करण्याचं जी एक पद्धत आहे ती लाँग टर्मसाठी आहे. त्यामुळे ते आता हे बघत नाही आहेत की आता एक वर्षासाठी ह्यांना करूयात आणि लगेच दोन वर्षानंतर दुसरं काहीतरी करूयात. ते पूर्ण पाच वर्षाचा टर्मचा विचार करतायत. त्यानुसार जर ही पाच वर्षाची टर्म व्यवस्थित चालवायची असेल तर तिथं त्या पद्धतीचा मुख्यमंत्रीपदी चेहरा असेल असं त्यांचा विचार असणार. त्यामुळे फडणवीसांच्या व्यतिरिक्त म्हणजे नावं अनेकांची येतात, मग चंद्रकांत पाटलांचं नाव येतं कारण ते अमित शहांच्या जवळचे आहेत. मध्यंतरी मुरलीधर मोहोळांचं नाव आलं कारण मराठा चेहरा द्यायचा आहे, पश्चिम महाराष्ट्राला चेहरा द्यायचा आहे, साखरपट्ट्यातला द्यायचा आहे.
अगदी बावनकुळे सुद्धा आहेत प्रदेश अध्यक्ष,
बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, तसं टेक्निकली त्यांचा पण क्लेम आहे, ओबीसी चेहरा आहे, विदर्भातले आहेत, गडकरींच्या जवळचे आहेत, संघाच्या जवळचे आहेत, म्हणून बावनकुळे पण आहेत.
त्यांचा क्लेम आहे,
मग तशाच पद्धतीने मुनगंटीवार पण आहेत, कामाचा अनुभव आहे, अर्थखातं त्यांनी सांभाळलेलं आहे, ज्येष्ठ आहेत, एकनिष्ठ आहेत.
ज्येष्ठ आहेत, सिनियर आहेत,
नावं अनेक आहेत, पण त्यांच्या पुढे जे आव्हानं आहेत की अजित पवारांना सांभाळणं, एकनाथ शिंदेंना सांभाळणं, महायुती सांभाळणं, एकशे एकशे बत्तीस आमदार सांभाळणं, पक्षाचे संघटना सांभाळणं आणि ह्या गोष्टी करत करत सरकारची जी कामं आहेत, महत्त्वाच्या योजना आणणं, आता जे प्रोजेक्ट्स येत आहेत, बुलेट ट्रेन आहे,
तेवढे सक्षम आहेत का हा मुद्दा? म्हणजे होल्ड ठेवणं, कम्प्लीट होल्ड ठेवणं पूर्ण प्रशासन, हां,
प्रशासकीय होल्ड, राजकीय होल्ड आणि संघटनात्मक होल्ड,
जे देवेंद्र फडणवीस सक्षम आहेत त्या सगळ्यासाठी का तर
ह्या तिन्ही गोष्टींमध्ये सक्षम असा नेता देवेंद्र फडणवीस सध्या भाजपकडे आहेत, त्यामुळे त्यांना बाजूला करून नवीन सरप्राईज चेहरा आणतील अशी शक्यता सध्या तरी नाही आहे.
नाही नाही पण हे सगळं झालं, आपण भारतीय जनता पक्ष किंवा सरकार किंवा महायुतीचा विचार करतोय, पण ह्या सगळ्यामध्ये जो मगाचा महत्त्वाचा मुद्दा होता की ओबीसी असेल किंवा जरांगे फॅक्टर असेल, हे सगळे फॅक्टर म्हणजे जर देवेंद्र फडणवीस बसले की ज्यांना विलन म्हणून सगळ्यांनी टार्गेट केलं होतं, मग जर देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्रीपदी शपथ घेत असतील तर हे जे नेते आहेत, जे सो आपण म्हणू शकतो हे जातीयवादी जे आपण म्हणू शकतो, त्यांची नेमकी रिॲक्शन कशी असेल मग? कारण आत्ताच जरांगेंनी सांगितलेलं की जेव्हा सरकार बसल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात करणार म्हणून, मग ते मोठं आव्हान असेल एका एक प्रकारे.
आता जरांगेंचं उपोषण, पण मला वाटतं ते आव्हान आता तितकंसं नसेल, कारण ज्या पद्धतीच्या भूमिका बदलत गेल्यात जरांगे पाटलांच्या मागच्या काही दिवसांमध्ये, आधी निवडणूक लढवणार, मग नाही लढवणार, मग आम्ही पाडणार, मग आम्ही निवडून आणणार, तर त्या बदलत्या भूमिकेमुळे एक प्रकार म्हणजे कुठेतरी ती विश्वासार्हता त्यांची बऱ्यापैकी कमी कमी झालेली आहे.
बरोबर, भूमिका बदलती ठेवून.
म्हणजे जो रोष मराठा तरुणांमध्ये होता आणि जो त्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून निघत होता, त्या तरुणांचा रोष आता कुठेतरी जरांगे पाटलांवरच गेला आहे.
हो,
त्यामुळे अनेक मराठा संघटनासुद्धा हे उघडपणे बोलू लागल्यात की इतके दिवस आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला, पण आता ते शक्य होणार नाही. आणि त्यामुळे जरांगे पाटलांचा जो एक न्यूसन्स व्हॅल्यू होता किंवा जो एक उपद्रव मूल्य होतं,
पण तरी पण मराठा आरक्षणासारखे प्रश्न त्यांना सामोरं जावंच लागणार, कारण याचं हो
प्रश्न संपलेला नाही आहे, प्रश्न चालूच राहणार आहे. प्रश्न दोन हजार चौदापासून आहे किंवा त्याच्या आधीपासून आहे.
बरोबर आधीपासून
म्हणजे कोर्ट केस म्हणजे जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मग ही न्यायालयीन प्रक्रिया आणि सगळ्या गोष्टी सुरू होत्या.
त्याच्याही हो सुरुवात झाली,
प्रश्न संपणारच नाही आहे, प्रश्न कायम असेल, पण प्रश्नाला हँडल करण्याची जी पद्धत असेल, जी आंदोलनं उभी राहतील किंवा ज्या पद्धतीचा फोर्स जरांगे पाटलांनी तयार केला होता तो फोर्स आता नसेल किंवा ती त्याची तीव्रता तेवढी नसेल.
ताकद तेवढी. बरोबर.
त्यामुळे ते मराठा आरक्षणाचं आंदोलन हा फार मोठा मुद्दा इथून पुढे मला वाटत नाही की असू शकेल.
आणि मला वाटतं विरोधक पण तेवढं आता निष्प्रभ झालेले आहेत तसं बघायला पाहिजे, कारण ज्या
विरोधक निष्प्रभ झाले म्हणजे विरोधकांकडे विरोधी पक्षनेताच होत नाही आहे, तेवढंही संख्याबळ विरोधकांकडे नाही आहे, त्यामुळे थेट विरोध तसं मला वाटत नाही होईल.
त्यामुळे तसंही विरोध थेट विरोध करणारं कोण नाही आहे, त्यामुळे त्यामुळे कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना सोपं जाईल. पण मग एवढं असताना सुद्धा आजही मुख्यमंत्री पदाचं नाव घोषित केलं जात नाहीये, कारण मंत्रिपदांसुद्धा तेवढाच घोळ आहे असं सुद्धा म्हटलं जातं. अनेक नवीन चेहऱ्यांना मंत्री करायचे अशी सुद्धा चर्चा आहे, त्यामुळे सिनियर्स जे आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांची नाराजी सुद्धा ओढून घ्यावी लागेल, ह्याची सुद्धा कुठेतरी खलबतं चालू असतील,
नाराजी म्हणण्यापेक्षा भाजप
कारण अर्थात ते नाराज होणार, पुन्हा एवढ्या वर्षांनी सत्ता मिळालेली आहे, त्यांच्या पण अपेक्षा असतील की
नाराज होतात भाजपमध्ये, पण एक आहे की भाजपची नाराजी ही तेवढ्यापुरती असते. भाजपमध्ये जरी डावललं गेलं, थेट विरोध होत नाही, बंडखोरी होत नाही.
थेट विरोध होत नाही.
ते एक काय त्यांची संस्कृती किंवा त्यांची परंपरा आहे त्याच्या धुसफूस तेवढ्यापुरते ते असतात, कधी समोर येतात, कधी आपापसात असते.
धुसफूस राहते
पण जाहीरपणे ज्या पद्धतीचं बंड इकडे ह्या दोन पक्षांमध्ये झालं किंवा ज्या पद्धतीचे स्टेटमेंट कधी कधी येतात नेतृत्वाच्या विरोधात, तसं भाजपमध्ये शक्यतो दिसत नाही.
उघडपणे. हा,
म्हणजे एखादंच उद उदाहरण असतं एकनाथ खडसेंसारखे की ते पक्ष सोडून गेले किंवा पंकजा मुंडे ते काही प्रमाणात त्यांची खतखत सार्वजनिक ठिकाणी व्यक्त करतात, पण ते भाजप नेतृत्व किंवा असं ते होत नाही, ते होत नाही.
उघडपणे पक्षाला त्याचा काही हे होत नाही.
त्यामुळे मला वाटत नाही की जरी जी महत्त्वाची नेती आहेत आणि जसं आपण म्हणतो मंत्रिमंडळ विस्ताराचं, त्यातसुद्धा अशी एक चर्चा आहे की आत्ताचं जे न मंत्रिमंडळ असेल ते पूर्णपणे नवीन, फ्रेश, ऐंशी टक्के जवळपास मंत्री हे नवीन असतील. ज्या पद्धतीचा फॉर्म्युला मध्य प्रदेशमध्ये झाला, राजस्थानमध्ये झाला, अर्थात तिथे मुख्यमंत्री पदाचा चेहराही नवीन होता, इथं मुख्यमंत्री कदाचित जुने असतील पण त्यातलं मंत्रिमंडळ त्यांचं जे असेल भाजपकडून असणारं ते बऱ्यापैकी नवीन असतील.
नवीन होत
कारण झालं आहे असं आता की दोन हजार चौदामध्ये जी लाट आली होती आणि भाजप स्वतंत्र लढली विधानसभा निवडणूक, तेव्हापासून अनेक ठिकाणी भाजपचे गड तयार झालेत. म्हणजे दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल आणि दोन हजार आता चोवीस, ह्या तीन विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक भाजपची नवीन नेते तयार झाले. तिथे त्यांनी आपापला प्रभाव तयार केला आणि आज ही मंडळी दोन टर्म तीन टर्मचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांचासुद्धा एक क्लेम सिनियरिटीनुसार मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये असणार आहे. त्यामुळे असे अनेक असे अनेक चेहरे आपल्याला त्याच्यामध्ये दिसू शकतील.
म्हणजे फ्रेश चेहरे आणि उत्साह घेऊन हे नवीन चेहरे काम करतील असे.
आणि एक क्रायटेरिया त्यांनी असा लावला अशी चर्चा आहे की पन्नास वर्षाच्या पुढचे मंत्री हे मंत्रिमंडळात नसतील. त्यामुळे अनेक नवीन चेहऱ्यांना तिथे संधी मिळू शकेल. आणि जो एकनाथ शिंदेंच्या वेळेसही त्यांनी एक क्रायटेरिया लावला होता की जनतेतून निवडून आलेलेच मंत्री होतील, विधान परिषदेच्या आमदारांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही, तो सुद्धा क्रायटेरिया इथे लावू शकेल. त्यामुळे हे फिल्टर लागल्यानंतर एकशे बत्तीसचे अनेक जण त्या ठिकाणी कमी होतील आणि त्यांना ते सोयीचं जाईल. आणि दुसरं महत्त्वाचं, भाजपचा एक जो कायम अजेंडा राहिलेला आहे की सामाजिक समीकरणं बांधणं मंत्रिमंडळामध्ये, ओबीसींना स्थान देणं, ब्राह्मण समजा मुख्यमंत्री असतील, मराठा, ओबीसी, दलित आणि इतर सगळ्या गोष्टी, परत प्रादेशिक समतोल तिथं साधणं, पश्चिम महाराष्ट्रातून, कोकणातून, मराठवाड्यातून, विदर्भातून, तर ह्या सगळ्या ही सगळी जुळवणी करणं आणि ह्या सगळ्या गणित बसवणं ह्याच्यामध्ये अर्थातच वेळ जातो.
सगळी जातीयांना स्थान देणं का पुन्हा? बरोबर आहे. नाही, ते तर मोठं आव्हान असणारच आहे, प्रश्नच नाही. बरोबर आहे, बरोबर बरोबर.
त्यामुळे हे ह्या सगळ्या गोष्टी सध्या बॅकएंडला सुरू आहेत असं दिसतंय. आणि फडणवीस मुख्यमंत्री आणि त्यांचा आजच्या प्रकारे फ्रेश
म्हणजे टीम देवेंद्र नेमकी कशी असेल याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. खरं तर आता शेवटचा प्रश्न विचारते, दोन तारखेला होणार, पाच तारखेला होणार, नेमकं कुठे होणार? शिवाजी पार्कवर होणार, आझाद मैदानात होणार, बीकेसी मध्ये होणार, त्याबाबत सुद्धा सावळा गोंधळ बघायला मिळतोय.
सावळा गोंधळ म्हणजे आता एकतर सहा डिसेंबरचा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं दादर पार्कात, शिवाजी पार्कात तिथं तो मोठा जनसमुदाय येतो.
जवळ आलेले
त्यामुळे शिवाजी पार्क करायचं का, एक तर तारीख गडबड आहे, दोन की पाच, आणि मग जर तारीख ठरली तर मग व्हेन्यू काय असेल, स्थळ काय असेल, तर हे सगळ्यांच्या सोयीनुसार मला वाटतं हे सगळं चाललेलं आहे. एकदा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरला की तोपर्यंत इथे
इतर जुळवाजुळव करतात.
इतर जुळवाजुळव करणं ते सगळ्यांना सोपं जाईल. पण मला वाटतं की हे आता औपचारिकता राहिलेली आहे.
बरोबर.
देवेंद्र फडणवीस जवळपास निश्चित आहेत, मंत्रिमंडळ जवळपास तयार झालेलं आहे, खाते वाटप आता फक्त रविवारी जी
फक्त शिंदेची नाराजी हा एक कुठेतरी कळीचा मुद्दा झालेला आहे, ते नेमके समाधानी होतात का ते पण बघणं महत्वाचं आहे.
तोच विषय खाते वाटपाचं एकदा ठरलं, जो त्यांनी दावा केलेला आहे किंवा जी मागणी केलेली की आम्हाला गृहमंत्रीपद द्या,
पण याच्या सगळ्यामध्ये अजितदादांचं स्थान काय असेल मग?
अजितदादांचं जे आता स्थान आहे, जे त्यांच्याकडे खाती आहेत, जे मुख उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, अर्थमंत्री आहेत आणि जी बाकी आठ खाती त्यांच्याकडे आहेत, मला वाटतं ती जशास तसं त्यांच्याकडे राहतील, कारण नेते त्यांच्याकडे तेवढेच आहेत, आमदारही तेवढेच निवडून आलेले आहेत, अनुभवी नेते आहेत, कामं केलेली आहेत, प्रशासनातला अनुभव अनुभव आहे आणि ती क्लेम असणारी आहेत.
ती हल्ला होणार नाही. हा हो, त्यांच्याकडे जास्त अनुभवी लोकांची हे लोक सिनियरिटी आहे. हो, बरोबर.
एखादं कॅबिनेट कमी होऊन कदाचित दोन किंवा तीन राज्यमंत्री अजितदादांना मिळतील.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ते दहा ते बाराचा जे आकडा सुरू आहे, नऊ कॅबिनेट सध्या अजितदादांकडे आहे, तर त्यातलं एक एखादं कॅबिनेट कमी होऊन दोन किंवा तीन राज्यमंत्री, त्यामुळे त्यांनाही ते समतोल साधणं सोपं जाईल.
निश्चितच हा खूप इंटरेस्टिंग होत चाललेलं आहे. जरी आपण बघतो की महायुती आलेली आहे, सरसकट महायुतीकडे राज्य आता सोपवण्यात आलेलं आहे, पण या महायुतीमध्ये सुद्धा मुख्यमंत्री कोण होणार, त्यानंतर कोणाला कोणती खाती मिळणार, उपमुख्यमंत्रीपद कोण घेणार, या सगळ्याबद्दलच चर्चा सुरू आहेत. बैठकावर बैठकांचं सत्र सध्या सुरू आहे, पण नावं अजूनही कोणाची जाहीर होत नाहीत. लवकरच ती जाहीर होतील अशी अपेक्षा करू आणि राज्याला एकतीसावा मुख्यमंत्री लवकरच मिळेल. धन्यवाद अजिंक्य, इतकी छान चर्चा केल्याबद्दल. आणि अशाच चर्चा, अशीच माहिती राज्यभरात नेमकं काय सुरू आहे, थेट दिल्लीत काय सुरू आहे, तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतच राहणार आहोत. पाहत राहा Shreshth Maharashtra.